गावाबाहेर कर गाय बाहेर गावा गावा.
मामा काय झालं भारत?
हा या या पुरुषाने कुत्रे खाले
काय झालं भारत? कुत्रे खाले, कुत्रे खायला मी इथं आले काय? काय येणार राजा, इकडे तर मला मावळा म्हणाला असतो, तुला भाषा समजू, तुला काय सांगू मला समजत नाही आता.
आता त्याच हॅलो त्याच गाव नगर जवळ आहे, काय खाले ते आपल्याला काय माहित आहे?
हा आता ते आधी आले असतील, पण आम्ही तर हे बघा चांगला भंडारा होता दुर्गा मातेचा, अन्नाला बेमाल होणे नंबर एक अन्नाचं व्यवस्थितपणे जेवण झालं पद्धतशीर लगे अन्न हे पूर्ण बर्मा, त्याच्याकरता आम्ही कुत्रे फुत्रे खाणारी काही माणसं नाही.
हा
हे मालरामचे
त्याने खात असतील एखादी
याने चित्र फुत्र सगळंही काय धरतात, गटुड्यात गटुडं घालतात आणि घराला घेऊन जातात, पण आमच्याकडे ते नाही अजिबात.
आधीच गटोड गटोड म्हणाय.
हा तुझी गाजराची पुंगी, तुझी गाजराची पुंगी, तुझी गाजराची पुंगी, तुझी गाजराची पुंगी, आईचे झाले रे नवे जोगी. तुझी गाजराची पुंगी, तुझी गाजराची पुंगी, आईचे झाले रे नवे जोगी, आईचे झाले रे नवे जोगी. काय करावी पठण केली जतन काय करे पठाण केली अहंता जतन केली अहंता जतन तुझी गांगराची पुंगी तुझी गांगराची पुंगी तुझी काय करे पठाण केली अहंता जतन केली अहंता जतन अल्प ज्ञान मनी भरला रे अभिमान अल्प असे ज्ञान मनी भरला अभिमान मनी भरला अभिमान. कमी ज्ञान झालं की माणसाला अभिमान चढते, त्याच्यामुळं नादाला लागू नको माय आणि गडबड बी करू नको. अल्प असे ज्ञान मनी भरला अभिमान मनी भरला अभिमान तुझी गांजराची पुंगी तुझी गांजराची पुंगी काय करे मी पठन केली अहंता जतन केली अहंता जतन तुका म्हणे लंड जाऊ दे आता काय तुका म्हणे लंड हानोनियाचे फोडा तोंड, हानोनियाचे फोडा तोंड, तुका बने लंड. हानोनियाचे फोडा तोंड, हानोनियाचे फोडा तोंड. बाबा
हा बोला.
काय की झालं बघा, येडं उठलं काय की याच्यात बसलं, डेऱ्यात मडक्यात कुठतरी हागलं म्हणायचं.
खीर खीर खा, माकडानं खीर खाल्लं म्हणजे काय की म्हणले बाबा काय खीर खाऊन माकड फुगले रे,
काय मात्र सरकार
हा.
घर बघून डेऱ्यात हागलं. घर बघून दे.
हा आमचं गाडी चांगलं बनावं लागलं. ते काय कामाचं ना आम्हाला, ते लावला डोकं, पण आमचं सरळ सरळ राहते. खीर खाऊन माकड फुगलं आणि घर बघून, अरे एवढं घर असताना डेऱ्यात कसं हागते? काय राजा येड्या, तुला काय कळते की नाही? आ सरकार आहे म्हणून आणला तुम्ही, सरकार तर मायबाप म्हणाले.
मोदीचं सरकार आहे, दुसरं सरकार नाही.
हा नाही, सरकार बाबा आधी तुम्ही मायबापच म्हणे सरकार का तर सरकारला सरकार चालवायचं नाही काय? आ सरकारला सरकार चालवायचं नसलं तर जमला. अरे येडा हिंडाला गेलाय ना गेला. भरत पाटील, तुमच्या मार्ग तुमच्या मार्ग जाऊ देऊ नका, रस्ता घाण करी,
रातूरच्या फुल आधीच तुटलाय.
रस्ता घाण करी बाबा. नरसी मार्ग जाऊ देऊ नका, तिकडून गडगा मार्ग.
आमच्या पुलावर पाणी आहे, तुमच्या कोणाची आले की?
थांबा बघा, आमच्याकडे टोल बसले चालू आहे, एक दोन वर्ष लागते टोल बसले की जायना. अरे येडा हिंडाला गेलाय ना गेला, लेवलाई फाटका. कोणाला शिकित कुठं हागायचं, तुला सांगतो आता कुठं हागायचं ते बघ. अरे येडा हिंडाला गेलाय ना गेला, लेवलाई फाटका. बाबा सकाळ संध्याकाळ घेऊन जाता, दाजी नाही तर तुम्ही तरी घेऊन जाता हो. याला हागायचं.